मित्रांनो, पालघर, ठाणे, मुंबई, मुंबई उपनगर, रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार, अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. गव्हर्नमेंट आणि हवामान विभाग असे इशारे देतच असतात. पण मित्रांनो, आपण काय काळजी घ्यावी ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले जर रोडवरून तुम्ही जात असाल, स्पेशली तुमच्या बाईकवर असाल, स्कूटीवर असाल, तर रस्त्यावर ऑइल, तेल वगैरे हे सांडलेलं असतं, त्यामुळे गाडी स्लिप होऊन ऍक्सिडेंट होण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट म्हणजे जे इलेक्ट्रिकचे पोल आहेत त्यांचे वायर पण तुटत असतात. कधी काही झाडं वगैरे त्यांच्यावर पडतात आणि वायर तुटून खाली पडतात, तर करंट लागण्याची शक्यता असते. हे एक लक्षात ठेवायचं आहे. तिसरी गोष्ट, घरात खाली झोपणाऱ्यांनी मच्छरदाणी लावून झोपा, कारण साप, किडे वगैरे घरात येण्याची शक्यता असते, कारण त्यांच्या बिळात पाणी भरतं, त्यामुळे ते आपल्या घरात येत असतात. तर त्यामुळे खाली झोपणाऱ्यांनी स्पेशली मच्छरदाणी लावल्याशिवाय झोपू नका. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपला मोबाईल चार्ज आहे की नाही, कारण कधीही कुठली इमर्जन्सी होऊ शकते. तर मोबाईल चार्ज आहे की नाही हे पण आपल्याला बघायचं आहे. आणि शिवाय टॉर्च किंवा मेणबत्ती हे सुद्धा आपल्या जवळ असलं पाहिजे. तर या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींची आपण नक्की काळजी घ्या आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांपर्यंत लवकरात लवकर हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.